ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संविधानाला धक्का लावणाऱ्या धर्मांध शक्तींना ठेचण्याची वेळ, प्राध्यापक सुकुमार कांबळे. मुस्लिम धर्मियांचे कुराण हे माणुसकीचे मार्गदर्शन घडवणारे ग्रंथ आहेत. म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी आत्ताचे पंचवीस कोटी तेव्हाचे पंचवीस हजार रुपये खर्च करून कुराण मराठीमध्ये भाषांतर करून पुरस्कार केला होता. याच फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित असणाऱ्या संविधानाला धक्का लावण्याचा प्रताप काही धर्मांध शक्ती करत आहेत. त्यांना आता ठेचण्याची वेळ आली असल्याचं प्रतिपादन डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी केलं आहे.
औरवाड तालुका शिरोळ येथील वजीरशाह बाबा दर्गा येथे मुस्लिम न्यायहक्क संघर्ष समितीतर्फे आयोजित जनजागृती मेळाव्यात प्राध्यापक कांबळे बोलत होते. यावेळी अहमदनगर श्रीरामपूरचे मौलवी मोहम्मद रिझवानुल हसन मजाहिरी चतुर्वेदी, पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार, झाकीर हुसेन शिकलगार, सादिकभाई शेख, संघर्ष समितीचे संस्थापक इम्रान सनदी आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी दंगलमुक्त अभियानाचे प्रदेशाध्यक्ष शेख, पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार, अहमदनगर श्रीरामपूरचे मौलवी मजाहिरी चतुर्वेदी आदींनी मनोगत व्यक्त केली. स्वागत आणि प्रास्ताविक सलमान नाईकवाडे यांनी केलं. यावेळी मौलवी इर्शाद मोकाशी, सईद पटेल, दादेपाशा पटेल, अफसर पटेल, रशीद मुल्ला, उत्तम वागवेकर, चरणदास कांबळे, शकील गरगरे, राजू अत्तार, टिक्काखान पठाण आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.